हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा वर्षा नलावडे चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा वर्षा नलावडे चॅनलकडून. तर एवढं सांगायचं होतं की आजचा मुहूर्त खूप ब्रह्ममुहूर्त म्हणून मानला जातो. तर आज मी खूप लवकर उठलेले, कारण की आज सगळं ब्रह्ममुहूर्तावरती करा म्हणजे केलेलं खूप चांगलं असतं. तर मी लवकर उठून सर्व हुरकून देवपूजा म्हणजे सगळी कामं हुरकून सगळं झालेलं, कारण की ब्रह्ममुहूर्तावरती असं म्हटलं जातं की देवपूजा वगैरे करायची असते. तर बघा टस्की, तर हा असं साडी घातलं ना की त्याला असं वाटतं मी कुठेतरी बाहेर चालली आहे, की हा असा त्रास द्यायला सुरुवात करतो. हा बघा, हा बघा. तर तेच सांगायचं होतं मला. दोन मिनटं दोन मिनटं. तर आत्ता वाजलेत बरोबर पावणे आठ का साडेसात झालेत वाटते. तर सगळं झालं, सगळं आवरलं आणि मग म्हटलं आता व्हिडिओ काढावा. बाकीची व्हिडिओ तर तुम्ही पुढील प्रमाणे बघालच, पण एवढं सांगायचं होतं की अक्षय तृतीया आहे, तर अक्षय तृतीयाला कोणत्याही जर शुभकार्य सुरुवात करायची असेल तर कोणत्याही मुहूर्ताची गरज नाही लागत. तर जसं की मी तुम्हाला पुढील प्रमाणे दाखवले, मी पण यूट्यूबवरती बघितलं, ह्याच्या आधी मी कधी असं केलं नव्हतं, पण यूट्यूबवरती बघितलं, असं वाटलं करावं म्हणून केलं. जसं की मी किचनमध्ये एक दिवा लावला, त्याच्यानंतर मी दरवाजाच्या बाहेर एक दिवा लावला. तर हे लावलेलं चांगलं असतं. तर तुम्हीही तसं केलं तर बरं होईल, कारण की यूट्यूबला तसं होतं आणि एकाच ठिकाणी नाही तर भरपूर ठिकाणी असं होतं की असं जे किचनवरती जो दिवा लावतात तो आपल्या पूर्वजांसाठी असतो, त्यांच्या शांतीसाठी असतो, आणि बाहेर जे असतं ते बाहेर आपल्या सुखसमृद्धीसाठी असतं. आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी प्रवेश करते तर ते होऊ नये म्हणून त्यासाठी असतो. तर ह्याचे भरपूर काही भरपूर काही असे कारणं असू शकतात. तर आपल्याला जे योग्य वाटेल तेच करा. तर मला खरंच मनापासून असं वाटलं की ह्या वेळेस करून पाहावं, कारण की ह्याच्या आधी आम्ही असं कधीच केलं नव्हतं. तर केलं, छान वाटलं, फ्रेश वाटलं घरामध्ये, आणि मॉर्निंगला सगळं झाल्यामुळे अजून फ्रेश वाटतंय. जितकं काही करते ते टाकावं का, असं तुमचं जर काय असेल तर कमेंटमध्ये मला सांगा. आणि जितकं मी कुठे बाहेर शॉपिंगला वगैरे जाते ते तर मी ब्लॉगिंगमध्ये ॲड करते. तर बघा तुम्हाला कसं वाटतंय ते आणि मला सांगा. तर आता मी खरंच प्रयत्न करणार आहे. तुम्ही कमेंट करत नाही ना म्हणून मी डिमोटिवेट होते आणि मी व्हिडिओ टाकत नाही, तसं काही नाही. तर आता खरंच टाकणार आहे, कारण की आता ॲडमिशनचं वगैरे पण चाललेलं आहे. माझ्या आजी पण एक्सपायर झाली, जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं दशक्रिया विधी वगैरे. तर ते एक महिना माझा खूप असं स्ट्रेसफुल गेला, कारण की ॲडमिशन, श्रुतीचं ॲडमिशन, आर्यनचं ॲडमिशन, त्यांचे बुक्स वगैरे आणणं, हे आणणं, म्हणजे खूप गोष्टी अशा एकटीलाच करावं लागलं. आणि त्यात एक आर्मी वाईफच रिलेट करू शकते ह्या गोष्टी, एकटी घरातलं हँडल करणं, बाहेरचं हँडल करणं खूप असं. ठीक आहे, चला जे झालं आता आता मी फ्री झाली. आता बघू मुलांना सुट्ट्या पडतील. आर्यनला सुट्ट्या पडल्या, श्रुतीला सुट्ट्या नाही अजून पडल्या, तर तिला सुट्ट्या पडल्याच्या नंतर मग टेन्शन फ्री होऊन जाईल. त्याच्यानंतर व्हिडिओ मी कंटिन्यू करेल, दाखवत जाईल, टस्कीची मस्ती वगैरे दाखवत जाईल. हे बघा, मी केस पकडून बसली नाही तर केसांसोबत लगेच वरती आली असती. बाबू हाय हाय करा. Shake hand, shake hand, shake hand, mamma shake hand, mamma shake hand. खूप आगाव आहे. जेव्हा जी गोष्ट करायला सांगते ती करत नाही. हिरवी कॅमेरा नसता की लगेच सेक हँड देते. जसं असतं ना लहान मुलांना आपण म्हणते अरे पाहुणे आले की हे बोलून दाखवते बोलून दाखवते, बोलत नाही, तसंच आहे तिचं पण सेम. तिचं म्हणजे त्याचं पण माझ्या तोंडात तिचंच येतं. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ सांगा. तर असंच जर फ्रेश आणि पॉझिटिव्ह व्हिडिओ आव जर तुम्हाला आवडत असेल तर मला नक्की सांगा. आणि केस ओली असल्यामुळे सुट्टी सोडलेत. तर व्हिडिओ कसा वाटला खरंच सांगत जा. असे असे व्हिडिओ आवडत असेल तर असे टाकत जाईल, काही इश्यू नाही आहे. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हे मी दोन चार वेळा बोलली आहे तर काय बोलावं समजत नाही आहे. अरे वा, स्टँड झाला. माझा हात दुखायला लागलेला सिरियसली. आता मी ह्याच्या पुढे इथेच व्हिडिओज करणार. तर इथे श्रुतीला पुरी भाजी खायची होती आणि श्रीखंड पाहिजे होतं डब्याला. तर मग मी लगेचच पुऱ्या लाटायला घेतल्या आणि त्याचबरोबर छानपैकी बटाट्याची भाजी केलेली आणि श्रीखंड. सहजासहजी ती टिफिनमध्ये असं काही जास्त हेवी जेवण न्यायला मागत नाही, कंटाळते ती. तर तिला एकदम असं थोडंसं लाईट जेवण जास्त आवडतं. पण आज तिने स्वतःहून म्हटलं मम्मा मला पुरी पाहिजे. तर म्हटले ठीक आहे. मग लगेचच सकाळी पाच साडेपाच वाजलेले लगेचच मी पुऱ्या लाटायला घेतल्या. तोपर्यंत बाकीचं बटाट्याची भाजी वगैरे हो झालेली लगेचच, कारण की लवकर उठलेले जसं मी बोलले तुम्हाला मगाशीच. तर इथे लवकर आता सहा वाजता सव्वा सहापर्यंत लवकर आता म्हणजे उजडतं लगेचच. तर इथे बघा टसकी जसं दरवाजा उघडला ना की थंड वातावरण असतं, हवा वगैरे सुटलेली असते. तर ही जाऊन अशी हुंबरट्यामध्ये जाऊन बसते. तर इथे बाहेर वाकून काय बघत होते काय माहिती गेटमधून. तर तिला श्रुतीने लगेच घरात आणलं. आणि सकाळचं कसं स्वच्छ निळा कलरचा ढग दिसतात बघा, आकाश असं एकदम स्वच्छ दिसतो. तर इथे टिफिन झालेला आहे, श्रुती बॅग भरतीये. तोपर्यंत तिला म्हणले की दूध वगैरे घे. ते इथे बोरमिटा आणि दूध घेते ती. सहसा ती नाही घेत, तिला कंटाळा येतो दूध पियायला, पण मी बलजबरी करते कारण की उपाशी एवढा वेळ पाठवणं चुकीचं आहे. तर कुणीही मुलांना उपाशी स्कूलला पाठवत जाऊ नका, काहीतरी खाऊनच पाठवा. आणि दूध असेल तर खूपच बरं पडेल. तर इथे लगेच श्रुती स्कूलला गेल्याच्या नंतर माझी सगळी कामं उरकलेली. पटापटा मी लगेचच फरशी फक्त राहिलेली फरशी पुसून घेतली. पण हा महाशय मला फरशी पुसून देत नव्हता, म्हणून मी ह्याला वर बसवलं. तर इथे पटापटा फरशी वगैरे सगळं पुसून घेतलं.
तर इथे आता बरोबर सकाळचे पावणे सात वाजलेले. आपले सगळी पूजा, देवपूजा, कपडे आणि फरशी वगैरे सर्व झालेलं. तर एकदा म्हणले की तुम्हाला दाखवावं पूर्ण लुक मॉर्निंगला. तर हे साफसफाई ना मी रात्री झोपताना सगळं बेडरूम आणि हॉल सहसा सगळं आवरून ठेवते, त्याच्यामुळं सकाळी एवढा त्रास नाही होत की हे उचल ते उचल आणि आवरत बसा. घरी लहान मुलं असल्यावर पसारा होतो, पण सहसा मी खूप पसारा आवरण्याचा प्रयत्न करते, बिलकुल पण पसारा ठेवत नाही. आणि आर्यनला देखील मी ही सवय लागली की तू जे खेळायला घेशील ते तू स्वतःहूनच ठेवत जा, जेव्हा घेशील ते खेळून झाल्यावर स्वतः त्याच जागेवर ठेवत जा, त्यामुळे एवढा पसारा होण्याचा प्रश्न होतच नाही. तर इथे आपली देवपूजा पण सकाळी पहाटे झालेली, तर मी अजून एकदा सगळं आवरून झाल्यावर अगरबत्ती वगैरे सगळं लावलेलं जरा फ्रेश वाटण्यासाठी, नाहीतर श्रुती स्कूलला जायच्या आधीच आपली ब्रह्ममुहूर्तावरती देवपूजा झालेली. थोडी घाई होती कारण की डबा पण करायचा होता मला आणि त्यात तिला उशीर होईल म्हणून मी व्हिडिओ काढणं थोडं विसरले काढायला. तर हे ना शेणापासून बनवलेला धूप आहे, मला सिरियसली खूप आवडतं आणि त्याचा वास पण एवढं सुंदर वाटतं ना, जसं की म्हणजे छान असं नाही का शेणाचं हे आपण जाळल्यावर कसं छान एकदम शुद्ध वास येतं, तसं एकदम घरामध्ये एक स्मेल असं मॉर्निंगला खूप असं पॉझिटिव्ह वाईब वाटते. तर ते मी ऑनलाईन घेतलेलं आणि त्यात काहीतरी बारा पीस असतात, पण खूप छान आहे. हे बघा, ह्या अशा प्रकारे त्याला म्हणजे खूप म्हणजे व्यवस्थित धूर पण छान आहे आणि वास पण छान आहे, स्मेल खरंच खूप असं सुगंध स्मेल आहे. तर इथे सगळं झाल्याच्या नंतर हा एक मॉर्निंगचा माझा व्ह्यू असतो, इकडचा पूर्ण ग्रीनरी असतं. आणि मला रूममध्ये सहसा ग्रीनरी खूप आवडतं, कारण की असं म्हटलं जातं की ज्या रूममध्ये हिरवा कलर असतो ना ते शुद्ध मानलं जातं किंवा पॉझिटिव्हिटी मानलं जातं, तिथे नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही सहसा. तर मी जास्त कलर नाही का हिरवा आणि येल्लो जास्त हे करते. तर व्हाईट कलर मी शांतीसाठी आपल्या पूर्ण भिंतींना मारलेला आहे, तर जास्त हिरवा मी ठेवते कारण की हे नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश सहसा नाही करत. तर मी दाखवते.
तर इथे आपण पाण्याचा ग्लास म्हणजे जग सांगितलेलं, तर जग मी पाण्याचा ग्लास भरून ठेवलाय आणि त्याच्या कडेला दिवा लावलाय तुपाचा. तर हे कशासाठी, हे आपले जे पूर्वज असतात ना त्यांच्या शांतीसाठी हे करायचं असतं किचनमध्ये. तर हे किचनमध्ये मी लावलेलं आहे आणि अजून एक दिवा आता मला लावायचा आहे बाहेर, तर चला पाहूया. तर हे अशा प्रकारे किचनमध्ये लावायचं आहे, हे बघा. भामुर्डा लब्बाड. आणि हा माझ्या आयफोनचा चार्जर बघा, काय बोलायचं, एक तर आयफोनचे चार्जर किती महाग आहेत तुम्हाला पण माहिती आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्कीच सांगा. आणि मला माहिती आहे आता मी भरपूर गोष्टी शेअर केल्या, तर तुम्हाला त्यातलं काय आवडलं कमेंट करून सांगा. तर बघितली असेल तुम्ही व्हिडिओ, तर जास्त काही नाही दाखवलं, जितकं दाखवायचा प्रयत्न केला तितकं दाखवलं आहे मॉ मॉर्निंगपासून. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा. ही तिसरी बारी आहे माझी बोलण्याची, तर एवढी कलकलून बोलते, तर प्लीज लाईक शेअर कमेंट करत जा आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आणि जे काही दाखवलं आहे ते मी यूट्यूबवरनंच बघितलं आहे, माझं काही मनाचं नाही आहे. बाबड्या हिला हिला अगौरी अगौरी, चल ये व्हिडिओमध्ये थोडं. तर कशी वाटली व्हिडिओ मला नक्की सांगा. तर थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न केला, पण मी पण यूट्यूबमधनंच बघूनच केलं आहे, तर मी काही स्वतःच्या मनाने नाही केलं. तर जे मला योग्य वाटलं किंवा पटलं किंवा असं वाटलं करावं म्हणून मी केलं, तर तुम्हाला देखील पटलं तर तुम्ही करा, तर तसं काही नाही. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करत जा, शेअर करत जा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हे जे बघा मस्ती बघा, हे बघा. Thank you.